एक छोटी इलायची अशी वापरा. मित्रांनो, प्रत्येक मनुष्याच्या जीवनावर ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती परिणाम करत असते. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत की जे ग्रहांना शांत आणि मजबूत करतात. मित्रांनो, वेलची जी जेवणात चव आणते अशा या वेलचीचे खूप महत्त्व ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील गरिबी दूर करण्यासाठी हिरव्या वेलचीचे उपाय सांगितले आहे. या युक्त्यांमुळे कामात येणारे अडथळेही दूर होतात. चला जाणून घेऊया छोट्या वेलचीशी संबंधित या खास युक्त्या. मित्रांनो, जर आपल्या कुटुंबावर आर्थिक संकट आले असेल आणि जर का आर्थिक संकटाने तुम्ही बेचैन असाल आणि तुमच्याकडे पैसेच नसतील तर पॉकेटमध्ये 5 हिरवी वेलची ठेवा. असे केल्याने तुमचे उत्पन्न वाढते आणि खर्च कमी होतो. तसेच गरीब व्यक्तीला एक नाणे दान करून त्यासोबत हिरवी वेलची खायला दिल्याने गरिबी दूर होते. असे केल्याने तुमच्याकडे बक्कळ पैसा येईल. मित्रांनो, ज्यात तुम्हाला कुठल्याही कामात अडचण निर्माण होत असेल किंवा खूप दिवसांपासून खोळंबलेल काम होत नसेल, अशा वेळेस 2 वेलची गरम पाण्यात उकळवून घ्या आणि बादलीत टाका, त्या पाण्याने अंघोळ करा. या खास युक्तीमुळे शुक्र ग्रह मजबूत होती आणि आपल्याला कामांमध्ये यश मिळत असते. तसेच राहिलेली कामे पूर्ण होतात. मित्रांनो, जर का इच्छित वर किंवा वधू हवी असेल तर हा उपाय करा. एका पिवळ्या रंगाच्या कापडात 5 कोटी हिरवी वेलची बांधून गरीब व्यक्तीला दान करावी. तसेच हा उपाय कमीत कमी 5 गुरुवार करावा. असे केल्याने इच्छित वर प्राप्त होतो असे म्हटले जाते. मित्रांनो, व्यवसायात किंवा नोकरीत भरपूर मेहनत करून देखील यश मिळत नसेल, अशा वेळी हिरव्या कापडात वेलची बांधून रात्री झोपताना उशीखाली ठेवा व झोपा. तसेच दुसऱ्या दिवशी एखाद्या भुकेल्या किंवा गरजू व्यक्तीला जेवू घाला. असे केल्याने तुम्हाला लवकरच यश मिळेल. मित्रांनो, जर का इच्छित वर किंवा वधू हवी असेल तर हा उपाय करा. एका पिवळ्या रंगाच्या कापडात 5 कोटी हिरवी वेलची बांधून गरीब व्यक्तीला दान करावी. तसेच हा उपाय कमीत कमी 5 गुरुवार करावा. असे केल्याने इच्छित वर प्राप्त होतो असे म्हटले जाते. मित्रांनो, व्यवसायात किंवा नोकरीत भरपूर मेहनत करून देखील यश मिळत नसेल, अशा वेळी हिरव्या कापडात वेलची बांधून रात्री झोपताना उशीखाली ठेवा व झोपा. तसेच दुसऱ्या दिवशी एखाद्या भुकेल्या किंवा गरजू व्यक्तीला जेवू घाला. असे केल्याने तुम्हाला लवकरच यश मिळेल.